नमस्कार मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवला आहे ना मी, तो विवाह एक भिषण परिस्थिती याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत राहील. धन्यवाद. मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे, पुढील काळात आहे ना लग्न न झालेल्या वयस्कर तरुण तरुणी मोठ्या संख्येने दिसतील. वृद्ध झाल्यावर त्यांना आधार नसेल आणि पुढची पिढीची वंशवृद्धीचं न झाल्याने वृद्धाश्रमामध्ये जाण्याची किंवा एकाकी आयुष्य काढण्याची वेळ येणार यात शंका वाटत नाही. अपेक्षांचे ओझे बाळगून भविष्याच्या बाबतीत विचार न करणारी ही पिढी स्वतःबरोबर पालकांनासुद्धा आयुष्याच्या वृद्धत्वाच्या टप्प्यावर नेणार आहे. अनेक चिंतांना जन्म देत आहे. कारण मुलामुलींचे लग्न झाल्यावर पालकांची गृहस्थाश्रमाची जबाबदारी संपते. पुढील पिढीकडे सूत्र देऊन पालक आपल्या निवृत्ती आयुष्याचे नियोजन करू शकतात. आता मागील एक पिढी आणि आत्ताची विवाह न झालेली पिढी यांचे निवृत्तीचे आयुष्य खडतर असण्याची शक्यता जास्त आहे. फक्त पैसा, प्रॉपर्टी, दागदागिने, गाड्या, बंगले म्हणजे सर्व सुख नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. कौटुंबिक आयुष्यात चांगली वाईट आव्हाने आणि संकट यांना सामोरं जाताना पती पत्नी एकमेकांचा मानसिक आधार असतात. जीवनात पूर्णत्वाच्या खऱ्या अर्थाने आनंद मिळवायचा असेल तर वाट्याला आलेलं दुःख किंवा प्रतिकूलतासुद्धा सुसह्य होती. ती एकमेकांच्या पूरक भूमिकेमुळं शिक्षणाची पात्रता बघतात, आर्थिक कमाई, जमीन जुमला, राहण्यासाठी स्वतःचे घर, सौंदर्याच्या व्यापक कल्पना, ठराविक भौगोलिक क्षेत्रात म्हणजेच मुख्यतः पुणे, मुंबई, नाशिक येथे वास्तव्य असावे याचा दुराग्रह हट्टापायी विवाहाचे वय निघून जात आहे पोरांचे, नाही का. तारुण्याची किंवा ठराविक वयात वैवाहिक सौख्याची प्राकृतिक अनुकूलता आणि निरामय आनंदाला ही पिढी पारखी होत आहे. ते आपणच आपल्यावर लादून घेतलेल्या अटीमुळे. खरं तर बायोडाटा बघून किंवा अभ्यासून त्यातील प्रतिकूल मुद्द्यावर कशी मात करून विवाहासाठी पार्श्वभूमी तयार करता येईल याला विवाहेच्छुक तरुण तरुणींनी विचार गंभीरपणे करायला हवा. ठराविक बाबींचा अत्याग्रह हा आपल्या वैवाहिक आयुष्याला मारक आणि बाधक ठरत आहे. पण कल्पनांचे इमले रचने वास्तविक एकापणे जगण्याची वेळ येत आहे. आयुष्याचा संध्याकाळ जवळ आल्यावर हा विचार करण्यात आपण एवढी मोठी चूक केली त्याचे परिणाम वैयक्तिक आयुष्यावर तर पडणारच आहेत, पण सामाजिक संतुलनसुद्धा बिघडणार आहे. आपल्या संस्कृतीला सुद्धा या बाबी मारक ठरत आहेत. स्त्री पुरुषांच्या आयुष्याची पूर्णता ही वंशवृद्धी, मुलांचे संगोपन, शिक्षण, गृहस्थाश्रम आणि वानप्रस्थाश्रम या पायऱ्यातूनच होत असते. आपण विवाह संस्थेचा पाया आणि ढाचा उखडून टाकत आहोत.
आपले अपेक्षांचे दुराग्रह आपल्याला कुठे घेऊन जात आहेत यावर गंभीर आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. लोकसंख्येत वृद्ध लोकांचे प्रमाण वाढल्याने जपानसारखे प्रगत विकसित राष्ट्र गंभीर परिणामांना सामोरे जात आहेत. घरातील वैयक्तिक विवाहांचा प्रश्न राष्ट्रीय दृष्टिकोनात किती गंभीर आहे हे तेथील परिस्थितीचा अभ्यास केल्यास कळू शकेल. शेवटी जी तडजोड वय वाढल्यावर करणे अपरिहार्य आहे, त्यासाठी सगळे तारुण्य पणाला लावून अपेक्षांचे ओझे किती काळ व्हायचे? एवढं करून पुन्हा आपण केलेल्या अपेक्षा पूर्ण झाल्याच नाही तर मग इतका वेळ म्हणजे वाया गेलेली अमूल्य तारुण्याची वर्षे, घेतलेले एफर्ट्स आणि वाढलेल्या वयांचे काय? कृपया संवादाचे पूल बांधून लवकरात लवकर वैवाहिक आयुष्याची स्थिरता कशी प्राप्त करता येईल त्यासाठी काय पावले उचलावी लागतील त्याचा मुळापासून विचार करावा. अशी अपेक्षा आज अपेक्षांचे ओझे वाढून नाहक मुला मुलींचे वय निघून जात आहे याची खंत ना मुलांना ना पालकांना. आजचा काळ, आजची परिस्थिती काही वर्षांनी तशीच राहील हे सांगता येत नाही. आजचा पैसा, सुख, ऐश्वर, आरोग्य काही वर्षांनी तसेच राहील हे सुद्धा सांगता येत नाही. पालकांनो आणि मुला मुलींनो, भविष्याचा विचार करून आजच निर्णय घ्या. अपेक्षांच्या जंजाळात अडकून न राहता समजदारीने निर्णय घ्या. योग्य वेळेत योग्य वयात विवाहाचा निर्णय घ्या. काळ निष्ठुर आहे, चुकीला त्याच्याकडे माफी नाही आणि नंतरच्या पश्चातापाला अर्थ नाही. मित्रांनो, असा एक व्हिडिओ होता. लोकांनी आता थोडंसं त्याच्यावरती विचार केला पाहिजे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.